गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुक्षेत्र हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथील श्री महालिंगराया यात्रा महोत्सवबद्दल मी म्हणजे श्री महालिंगरायाचा वंशज श्री Adiweppa Maharaya Hulajanti आणि इतर महामंडळ यांनी चार शब्द सांगतो, त्याबद्दल आपण शांत चित्तानं ऐकावं असं माझं नम्र विनंती. श्री महालिंगराया भीमथडी येथे जन्मून, म्हणजे भीमथडी अर्थात सध्याचं बारामती जिल्हा पुणे येथे जन्मून अंग वंग मंग मलयाळ कुंथळ असे अनेक देश धुंडाळून हालमत धर्माचा भक्तोद्धार कार्य करून शेवटी ह्या जाग्रतपूर म्हणजे प्राचीन काळी ह्या हुलजंतीला जाग्रतपूर असं नाव म्हटलेलं होतं. येथे मुद्दवा मुदगोंडाचा जन्म झाला. मुद्दवा मुदगोंडापासून हालमत धर्म प्रज्वलित होऊन जगात प्रसार झाला. त्यानंतर ह्या जाग्रतपूरमध्ये आदिनारायण आणि कडी नारायण असं दोन नारायणचं ह्या जागी वास्तव्य झाल्यानंतर ह्या भूमीला जित्यनारायणपूर असं नाव पडलं. त्यानंतर महालिंगरायानं गुरु बिरोबासाठी वाघिणीचं दूध म्हणजे कानडी भाषेत हुलीगिन्न असं म्हणते, वाघिणीचं दूध आणून गुरु बिरोबाला वाघिणीचं दूध अर्पण केल्याबद्दल वाघिणीचा जयंती केले, अर्थात हुली जयंती. कानडीमध्ये हुली जयंती केल्याबद्दल ब्रह्मा विष्णू महेश्वर पंढरपूरचा पांडुरंग सोनारीचा काळ भैरवनाथ जगद्गुरु रेवणा सिद्धेश्वर असं बिरोबाचा वडील आकाश भरमदेव असं कित्येक जण महापुरुष येथे येऊन ह्या भूमीत महालिंगरायानं हुलीगिन्न अर्थात वाघिणीचं दूध गुरु बिरोबाला अर्पण केल्याबद्दल ह्या भूमीला हुली जयंती अर्थात वाघ जयंती हा नाव अमर राहू दे म्हणून वरदान दिल्याबद्दल कानडी भाषेत ह्या जित्यनारायणपुराला हुली जयंती असं नाव पडलेलं आहे. हुली जयंती अर्थात वाघ जयंती असं मराठी भाषेमध्ये होतो. ह्या सुक्षेत्र हुलजंती येथील यात्रा महोत्सव येत्या सोमवारी दिनांक 20/10/2025 रोजी मुंडास होणार आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी दिनांक 21/10/2025 रोजी गुरुशिष्य भेट म्हणजे बिरोबा आणि महालिंगराया, हुन्नूर येथील श्री बिरोबा आणि हुलजंती येथील श्री महालिंगराया आणि सोनाळ तालुका जत येथील पंढरपूर पांडुरंग, उटगी तालुका जत येथील बिरोबाचा वडील आकाश भरमदेव आणि जेराकलगी येथील श्री बिरोबा आणि बिजर्ग येथील श्री महालिंगरायाचा मानसपुत्र श्री बुळराया अर्थात बुळप्पा सिद्ध आणि कशकी येथील श्री महालिंगरायाचं नातू अवतार बरगाल सिद्ध आणि शिरडोण क्षेत्र येथील श्री बिरोबांनी शीलवंती ह्या सर्व देवाचा पालखीचं आगमन होईल आणि संध्याकाळी 3:30 ते 5 दरम्यान मंगळवार येथे तीर्थवड्याच्या नदीत श्री बिरोबांनी गुरुशिष्य महालिंगरायाच्या भेट होणार आहे. आपण सर्व भाविकांनी येथे महालिंगरायाचं दर्शन घेऊन पुनीत व्हावं असं श्री अडब महाराया याचं सांगणं आहे. आपण शांततेनं ऐकून सुक्षेत्र हुलजंती येथे यावं असं माझं नम्र विनंती.
प्रथमतः सोलापूर जिल्हा मंगळवेढा तालुका सुक्षेत्र हुन्नूर या गावामध्ये आपण आज बिरलिंगेश्वर यांची माहिती श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ सद्गुरू श्री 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 अडव्याप्पा महाराज सोमते वडियार ही आपल्याला एक सुक्षेत्र हुन्नूर बिरोबाबद्दल एक पाच याची माहिती आपल्याला ते देणार आहेत. ती माहिती देणारे हालमत कवी हालमत भास्कर पुरस्कार पुरस्कृत श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ आमचे सद्गुरू श्री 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 Adiweppa Maharaj Somutte Wadiyar हे एक आपल्याला थोडे या बिरोबाबद्दल माहिती सांगतील. त्यांनी शांत चित्ताने सर्वांनी ऐकून घ्यावं अशी ही नम्र विनंती.
सुक्षेत्र हुलजंती येथील श्री महालिंगरायाचा वंशज मी Adiweppa Maharaj बोलतो की हुन्नूर हा स्थळ काय आहे, याचा महिमा काय आहे, मी एक 2-3 मिनिटात सांगून संपवतो. प्रथम बिरोबा, बिरोबाचा वडील ब्रह्मदेव म्हणजे आकाश ब्रह्म आणि आई सुरावती. हा सुरावती आई आणि ब्रह्मदेवाचा पुत्र चंदनगिरीमध्ये जन्म, मंदनगिरी या गावात बिरोबा जोपान हक्कमायाच्या घरी होऊन त्यांनी पुढे अंग वंग मंग मर्याद कुंथळ काबोज काशी वाराणसी असं 56 देश सगळं संचार करून शेवटी कानूर, आलकनूर आणि घोडगेरी, आरेवाडी, बारामती असे अनेक ठिकाणी एक चमत्कार दाखवून शेवटी आपलं देह ज्योत समाधी कुठं ठेवलं या सुक्षेत्र हुन्नूर गावात. त्या हुन्नूर गावाला प्राचीन काळी गौरी मठ म्हणत होतं. गौरी मठ जाऊन काही दिवसानंतर गोरेगाव हा शब्द पडला. गोरेगाव नंतर आता सध्या नंतर हुनूर असं पडलं. हुनूर नंतर आता सध्या टायमाला ह्या हुनूर गावाला हुन्नूर असं नाव पडलेलं आहे. श्री लिंग बिरोबा देवानं आपलं ब्रह्मदेवाच्या पोटी जन्मून जग सगळा चमत्कार जाऊन हाल मत धर्माचा उद्धार करून आपला शेवटीचं स्थान आपला संजीवन समाधी, जीवन समाधी ह्या हुन्नूर ठिकाणी घेतलेला आहे. त्या हुन्नूर ठिकाणी घेऊन आपलं नाव अजरामर वाचविलेलं आहे. याचा हुन्नूर सिद्धाचा शिष्य श्री महालिंगराया सुक्षेत्र हुलजंती त्यांच्या दीपावली भेटीला गुरु हुन्नूर सोडून प्रतिवर्षीला येणार आहे. नंतर हुलजंती येथील भेट दिनांक 21/10/2025 साली गुरु शिष्याचे भेट सुक्षेत्र हुलजंती येथे होणार आहे. सद्भाविकांनी जत्राला येऊन आपला दर्शन करून आपलं पुण्य प्राप्त करून घ्यावं असं माझं एक कळकळीचं सांगणं आहे.
सध्याच्या सुक्षेत्र हुलजंती हा फार प्राचीन काळी त्या हुलजंती स्थानाला जागृतपूर असं नाव होतं. त्या जागृतपूर पट्टणात हालमत धर्माचा मूळ पुरुष मुद्दवानी मुदगोंडा त्याचा जनन पार्वती परमेश्वर त्या ठिकाणी केलं. त्या मुद्दवा मुदगोंडाच्या पोटी आदिगोंड, अनादिगोंड, का पाय नसलेलं लखोंड, कुडू वक्कलिया, ख्यामगोंड, ध्यामगोंड, नेमगोंड, शेवटचा कर्तृपुत्र उंडाड, उंडाडू पद्मगोंड म्हणजे खेळता पुरुष पद्मगोंड, असं 7 जण पुरुष त्या जागृतपूर पट्टणात जन्माला आलं. जो काय उंडाड पद्मगोंड होतं तोच महालिंगरायाचा प्रथम अवतार. त्या पद्मगोंडाच्या अगोदरचा अवतार आधी बसवण्णा, त्यानंतर पद्मगोंडचा अवतार महालिंगरायाचं झालं. त्या पद्मगोंडाच्या पोटी देवराजा, देवराजाच्या भक्तीला काळ भैरवनाथ काशी क्षेत्र सोडून त्या जागृतपूर पट्टणात आलं. तिला वरदान देऊन ती पश्चिम दिशेला संचार करत असताना ह्या शिरनांदगी वड्याच्या काठी सुवर्णासूर दैत्य राजा राज करत होतं. ह्या शिरनांदगीला पूर्वी शिवनगरी असं नाव होतं. ह्या शिवनगरीमध्ये त्या सुवर्णासूर दैत्याचं प्राबल्य चालू असताना तो काळ भैरवनाथाला ह्या दैत्याचा समाचार कळला. कारण का हा दुष्ट दैत्य आहे म्हणून त्याचा समाचार कळून घेऊन या दैत्याला आता संपूर्ण टाकावं असं त्याच्या भैरवनाथाच्या मनात आलं. त्या टायमाला त्या दैत्याचं आणि सोनारसिद्ध भैरीचं त्या ठिकाणी युद्ध झालं. युद्ध झाल्यानंतर त्या दैत्याचं ज्या ठिकाणी शिर उडवलं शिवनगरीत त्या ठिकाणी त्याचं धड पडलं शिवनगरीत आणि मुंडकं उडून गेलं आकाश मार्गानं त्या परांडा भागात. मग त्या परांडा भागात काळभैरवनाथ तसंच त्या मुंडक्याचा शोध करत गेलं. मुंडका खाली पडलेलं होतं, त्या मुंडक्यावर पाय ठेवून त्या दैताला विचारतो, अरे दैता तू प्राण सोड म्हणताना दैत काय म्हणतो, अरे बाबा तू केवळ भगवान आहे म्हणून मी समजून घेतलेलं नाही. सूर्यचंद्र असू पर्यंत वातगंगा वाहेपर्यंत माझं नाव तुझ्याबरोबर अजरामर ठेवतो म्हटलं तर मी प्राण सोडतो, नाहीतर नाही म्हटल्यावर अरे तुझं शिर शिवनगरीत उडवलं आहे, त्या शिवनगरी जाऊन तिथं शिरनांदगी म्हणून माझं क्षेत्र सुक्षेत्र शिरनांदगी नाव नामांकित करतो आणि तुझं मुंडकं कुठं पडलेलं आहे, सुवर्णासूर दैतात मुंडकं पडलेल्या ठिकाणी सुवर्णपूर म्हणून ह्या सुवर्णपुरी माझं सतत वास करतो म्हणून आशीर्वाद दिला. तोच सुवर्णपुरी जाऊन आता सध्याला सोनारी मठ म्हणून प्रसिद्ध आहे. त्या काळ भैरवनाथाला आता सध्या सोनार सिद्ध म्हणते ती. सोनारी हा ग्राम तालुका परांडा जिल्हा उस्मानाबाद येथे आहे. शिरनांदगी हा सुक्षेत्र तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथे आहे. शिरनांदीला जायचे वाट म्हटलं तर सुक्षेत्र हुलजंतीपासून भुयार रेवणसिद्धपासून 2 किलोमीटर आणि सुक्षेत्र हुन्नूर बिरेश्वराच्या स्थानापासून पूर्वेला अंदाजे 6 किलोमीटर अंतरावर हा शिरनांद्री सुक्षेत्र आहे. कोणी बी दर्शनाला हुन्नूरला किंवा हुलजंतीला आलं तर माळीरायाच्या 7 डुईचा गुरु हा शिरनांदी सोनारसिद्ध आहे. येथे हे येऊन कोण दर्शन घेईल त्याचं पाप परिहार होऊन त्याला सोनारसिद्ध पाहून असं सुक्षेत्र हुलजंतीचा आडोब महाराजचं माझं सगळ्या भक्ताला सांगणं आहे. हे आपण ते शांततेनं ऐकावं असं माझं एक अभिप्राय आहे. म्हणून हे एवढं सांगून माझं 2 शब्द संपवतो.
प्रथमतः हालमत धर्माचे कुलगुरू श्री बिरोबा देवी देवाच्या चरणी नतमस्तक होऊन, तसेच बिरोबा देवाचा शिष्य सोलापूर जिल्हा मंगळवेढा तालुका सुक्षेत्र हुलजंती येथे बाबळीच्या वनामध्ये वास करत असलेल्या महिमांतिक महालिंगराया यांच्या सुद्धा चरणी एकदा नतमस्तक होऊन, तसेच या हालमत धर्माचा प्रसार आतापर्यंत केला तर ते महालिंगरायाचे वंशज श्री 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 आडेवेप्पा महाराज सोमुत्ते गाव हुलजंती यांना कितीतरी आपल्या हालमत धर्माचे पुरस्कार यांना कितीतरी मिळाले आहेत. प्रथमतः हालमत भास्कर पुरस्कार, कविरत्न पुरस्कार, त्यानंतर पद्मनाभ पुरस्कार, हालमत भास्कर पुरस्कार, कवी पुरस्कार असे कितीतरी यांना पुरस्कार मिळालेले आहेत. आणि त्यांनी आपल्या लेखणीमधून, आपल्या या मराठी भाषेच्या लेखणीतून एक ग्रंथ तयार केला आणि त्या ग्रंथाच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा, तमिळ, केरळ, कर्नाटक या सर्व राज्यामध्ये आपल्या हालमत धर्माचा प्रसार त्यांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये त्यांनी या हालमत धर्माचा प्रसार केला. आणि कर्नाटकमध्ये सुद्धा त्यांनी कितीतरी ग्रंथ लिहिलेले आहेत. काय वचन आहेत, त्यानंतर काय आपल्या ढोलाची गाणी आहेत, कितीतरी ख्याल्या त्यांनी लिहिल्या, कितीतरी संघ त्यांच्या आज याच्या अंडरमध्ये गाणे करत आहेत. आम्ही पण त्यांचा एक शिष्यच आहे. त्यांच्या अंडरमध्ये प्रत्येक कितीतरी पुस्तकं त्यांनी लिहिली. त्या पुस्तकामध्ये हालमत धर्माचा प्रसार आणि प्रचार हे त्यांनी आजपर्यंत आमचे गुरुवर्य करत आलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा ते करतील. आणि त्यांची लेखणी त्या सोनार सिद्धाच्या आशीर्वादाने त्यांच्या लेखणीला तेज धार यावी अशी या सोनार सिद्धाच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. नमस्ते.
जात ज्योती जक्कोबा महालिंगरायनं तुकापुराया अमृतबाई पोटी जन्मून आपलं भीमथडी येथे त्याचा जन्म झाला. भीमथडी म्हटलं तर सध्याचं बारामती, त्याला पूर्वी भीमथडी असं नाव होतं. बारामती भाग सोडून जक्कोबा महालिंगरायनं आपला चुलते सोमराया चुलती कनुबाई बरोबर फिरत फिरत त्याने कुठं आलं, आपला उमरज येथे उमले ठाण्याला आलं. त्या उमले ठाण्याहून ते देश संचार करत करत हळूहळू दिल्ली भाषेच्या राज्यात जाऊन तिथं काय तर 24 वर्ष राज्य कारभार चालवून तिथलं वड्डवार शिवस्थान सगळं साहित्य घेऊन परत कुठं आलं, उमले ठाण्याला आलं. उमले ठाण्यात येऊन 700 दुष्ट लोकांचा संहार करून त्या उमले ठाण्याच्या आपल्या वडील तुकापुराच्या समोर रुद्रकथा बांधला. त्या दुष्ट लोकांच्या मुंडकी त्या पाताळापासून पाया काढून आत मुंडकी घालून वर मुंडकीवर रुद्रकथा असं कट्टा बांधलं. आता सध्याला तो कट्टा पाहण्यात मिळतंय. जकोबा जे सगळं संचार करून महालिंगरायाला हुलजंतीत सोडून आपल्या भावाच्या आज्ञेप्रमाणे आपल्या सासरी सवाड येथे जाऊन आपल्या मावळ्यापाशी एक 2-4 दिवस राहून त्या मावळ्याच्या मुलगी बाकाबाईला लग्न करून त्याला सोबत घेऊन येणकी येथे स्थायिक झालं. येणकी येथे स्थायिक होऊन आपला सद्गुरू श्रोत्री ब्रह्मनिष्ठ गुरु ब्रह्मलिंगाचं सेवा 24 वर्ष करून अनंत कीर्ती ही करून अनेक चमत्कार लोकांना दाखवून अनेक लोकांचा उद्धार करून ह्या येणकी मठात संजीवनी जीवन समाधी घेऊन तो अजरामर राहिलेला आहे. त्या येणकी जकोबाचं कोण दर्शन घेईल त्याचं पाप परिहार होऊन त्याला अखंड पुण्य लाभील असं ह्या हुलजंती आडव महाराजचं आपणाला सांगणं आहे. तसेच जकोबाच्या भक्तीला प्रसन्न होऊन बाले येथून मैलारलिंग अर्थात खंडोबा देवानं ह्या येणकी मठात येऊन इथं स्थायिक झालेलं हा ठिकाण. तसेच बाकाबाईचं भक्ती परीक्षा करण्यासाठी सोनारी होऊन श्री सोनार सिद्ध येथे येऊन ह्या ठिकाणात बाकाबाईच्या हातून 2 घास खाऊन त्याचं सत्परीक्षा करून त्याला उद्धार केलेलं ठिकाण हा काळ भैरवनाथ गुरु सोनार सिद्धाचं ह्या येणकी मठामध्ये आहे.
श्री महालिंगरायाचा ज्येष्ठ बंधू जकराया यांनी सुक्षेत्र येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, येणकी मठात संजीवनी जिवंत समाधी घेतलेला हा समाधी मंदिर श्री जकरायाचं. तसेच श्री जकरायाच्या पत्नी श्री सौभाग्यवती बाकाबाई यांनी ह्या ठिकाणी ऐक झालेला आहे. आता गावातील लोकांनी आपल्या प्रेमानं बाकाबाईला लक्ष्मी म्हणून असं नाव घातलेलं आहे. हा चुकीचं आहे. लक्ष्मी नाव हा नव्हे, हा बाकाबाईचं स्थान आहे. हुन्नूर, हुलजंती, येणकी, शिरडोण तसेच उमरज ह्या पाची मठाचा जीर्णोद्धार करून अवतार बरगार प्रति मठात त्याचं स्थान निर्माण झालेलं आहे. येणकी मठातला हा बरगाला सिद्धाचं स्थान आहे. जकोबाचा गुरु भरमलिंग, त्या भरमदेवाच्या मंदिरावर जे काय मूर्ती आहेत, उजवीकडला मूर्ती योग अमोघ सिद्ध, मधलं मूर्ती आकाश भरमदेव, डावीकडलं मूर्ती जम्बूनीर जकोबराया. आणि भरमदेवाच्या पुढं जो काय नंदीचा खांब आहे तो अमोघ सिद्धाचा नंदीचा खांब आहे. तसेच श्री अमोघसिद्ध देवालय ह्या झाडाच्या खाली अमोघसिद्धाचं देवालय आहे, सुक्षेत्र येडकी येथे. त्याच्या डाव्या बाजूत तो भरमुट्टप्पा म्हणून जकोबरायाच्या वंशजामध्ये एक श्रेष्ठ योगी पुरुष जन्मून तो समाधी घेतलेला जागा आहे. श्री बिरोबा देवाने ह्या भूलोकात येऊन कोडासूर, संकेश्वर, जोगासूर, कणपेश्वर, गर्जनासूर, बक्कासूर असे मामा दैताचं मर्दन करून शेवटी गोलगेरी डोंगरात 12 वर्ष तपश्चर्या करून त्यानंतर डोनी हेगेरी अर्थात डोणस, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे 24 वर्षे कालहरण करून त्या ठिकाणी आपलं मरण नसलेला महालिंगरायाचा शिष्य म्हणून स्वीकार करून ह्या शिरडोण मठात स्थायिक झाला. त्यावेळी श्री महालिंगरायाने गुरुभक्ती करत असताना साक्षात शिवपार्वती कैलास होऊन येथे शिरढोण मठात येऊन श्री महालिंगरायाला वरदान दिलेलं हा शिरढोण स्थळ. त्यानंतर गुरुने श्री महालिंगरायाला अरे माळोबा मला वाघिणीचं दूध पाहिजे म्हणून मागितल्यानंतर वाघिणीचं दूध आणून श्री बिरोबाला वाघिणीचं दूध अर्पण केलेलं ठिकाण म्हटलं तर हा शिरढोण मठ. प्रथम नागठाण, त्यानंतर क्वाडोर, आलकनोर, घोडगेरी, आरेवाडी, बारामती, विजयवाडा असं कित्येक जगात स्थान आहे, ते सगळं बसून आलेलं ठिकाण आहे. शेवटी बिरोबाना ह्या शिरढोण मठात येऊन स्थायिक झालं. त्यानंतर महालिंगरायानं 24 वर्ष इथं गुरुचं सेवा केलं. नंतर ह्या गुरुला शेवटी राय हुन्नूर तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर तेथे नेऊन ठेवलं. जग सगळं बिरोबाना फिरून जिवंत समाधी हुन्नूर येथे घेतलं. महालिंगरायानं 56 देश धुंडाळून शेवटी हुलजंती येथे त्यांनी समाधी घेतलं. पंढरपूर पांडुरंग 56 देश फिरून त्यांनी पंढरी येथे पंढरपूरमध्ये जिवंत समाधी घेतलं. असं ही आकाय का आम्ही सांगून दोन शब्द. शीलवंती शिरढोण येथे वास केलेला आहे. तो शिवशंकराचा मानसपुत्री श्रीदेवी आणि लायबा दोन्ही मुलगी श्री महालिंगरायास पकडून कैलासात नेण्यासाठी ह्या शिरढोण स्थळात आले आणि येथेच स्थायिक झाले. हा शिरढोण मठात येऊन त्या दोन्ही शक्तींना महालिंगरायानं शीलवंती या नाम रूपात तुम्ही राहावं म्हणून वरदान दिलं. त्यामुळं श्रीदेवी आणि लायवा दोन्ही बहिणी मिळून एकत्र ठिकाणी ऐक झाल्यामुळे ह्या देवीला शिरढोण मठात शीलवंती असं नाव आहे. श्री शीलवंती देवीचं दर्शन जो हुलजंतीला आलेला लोक श्री शिरढोण सिद्ध आणि शीलवंती देवीचं दर्शन करून कोण जाईल त्याला पुण्यप्राप्त होऊन त्याचा जन्म उद्धार होईल असं माझं सुक्षेत्र हुलजंती आडिओ महाराजचं सांगणं आहे.